मुंबई सेंट्रलच्या विभागीय रेल्वे सल्लागार समितीच्या बैठकीत सुदर्शन डुंगरवाल यांनी मांडले नगर विभागाचे महत्त्वपूर्ण प्रश्न. मध्य रेल्वेच्या मुंबई मुख्यालयात विभागीय रेल्वे सल्लागार समितीची 125वी बैठक पार पडली. जनरल मॅनेजर रामकरण यादव, डीजीएम अभय मिश्रा आणि सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यांच्या झालेल्या बैठकीच्या समारोपावेळी नगर विभागासंदर्भात समिती सदस्य सुदर्शन डुंगरवाल यांनी महत्वाचे प्रश्न उपस्थित केले. अहमदनगर पुणे इंटरसिटी किंवा इतर मेमू पॅसेंजर गाड्या चालवणे, साईनगर नगर रेल्वे दररोज चालवणे, छत्रपती संभाजीनगर नगर पुणे दररोज इंटरसिटी रेल्वे सुरू करणे अशा महत्त्वपूर्ण सूचना व मागण्या यांनी मांडल्या. महाव्यवस्थापकांनी सर्व सूचनांना सकारात्मक प्रतिसाद देत सविस्तर चर्चेअंती विविध सूचनांची अंमलबजावणी करण्याचे आश्वासन दिले. या बैठकीत सुदर्शन डुंगरवाल यांनी शिर्डी मुंबई ट्रेन क्रमांक 11042 ही ट्रेन दररोज चालवणे, ज्येष्ठ नागरिकांना तिकिटात सवलत मिळणे, पुणे अहमदनगर जयपूर रेल्वे चालवणे, पुणे दानापूर ट्रेन 12149 सामान्य डब्याचा विस्तार करावा, पुणे हाटिया 22845 सामान्य डब्यात विस्तार करणे, पुणे लखनौ ट्रेन 12103 आणि पुणे गोरखक 11037 स्टेशन थांबा मिळावा, पुणे हावडा 12129 आणि पुणे दानापूर 12149 गाड्यांना नगरमध्ये थांबा आणि होल्ड 5 मिनिट मिळावा, तसेच पत्रकारांना तिकीट दरात सवलत मिळणे असे विविध विषय मांडले. रेल्वे मार्गावरील अहमदनगर हे महत्वाचे स्टेशन आहे. नगर जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. उत्तर व दक्षिण भारताला जोडणारे महत्वाचे स्थानक नगरला आहे. याशिवाय शेती व्यवसाय मोठा असून लष्कराची महत्वाची ठाणी ही नगर परिसरात आहेत. शिर्डी, शनी शिंगणापूर सारखी जागतिक तीर्थस्थळे तसेच अन्य पर्यटन स्थळे नगर जिल्ह्यात आहेत. त्यामुळे देशभरातील भाविक पर्यटक नगरला येत असतात. त्यांच्याबरोबर स्थानिकांचीही चांगली सोय होण्याच्या दृष्टीने रेल्वेने सर्व सूचनांची प्रभावी अंमलबजावणी करावी अशी मागणी सुदर्शन डुंगरवाल यांनी केली आहे. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.